नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर एक पान दिसत असेल, ज्या पानाच्या म्हणजे तुमच्या स्क्रीनच्या डाव्या बाजूला डाळ, घासलेट, खाद्यतेल, साखर, गहू, तांदूळ, पंधरवडा लिहिलं आहे आणि उजवीकडे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे महिने आहेत. त्याचप्रमाणे इथे दुसरं एक पान आहे, त्या पानावर सुद्धा असंच नमूद केलेलं आहे. डाळ, घासलेट, खाद्यतेल, त्याच्यानंतर साखर, गहू, तांदूळ आणि त्याच्यामध्ये काही खुणा केलेल्या आहेत. आता तुमच्या लक्षात आलं असेलच की हे नेमकं काय, तर ते प्रकरण काही नाही आहे, ते रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका नावाचा जो एक प्रकार आपल्या इथे फार प्रचलित होता. आता त्याचं महत्त्व बऱ्यापैकी कमी झालं आहे, परंतु आपल्याला पूर्वी आठवत असेल की शिधापत्रिका, रेशन कार्ड याचं म्हणून एक वेगळं स्टेटस सिम्बॉल होतं आणि रेशन कार्डला एक वेगळी प्रतिष्ठा होती. रेशन कार्ड काढणं, त्याच्यावर स्वस्त धान्य दुकानातून विविध जे आपल्याला देय आहे, मिळणार आहे, किती युनिट आणि एका युनिटला किती साखर लागते, किती गहू, किती तांदूळ लागतो, किती रॉकेल लागतं, ह्याचा युनिट एकक निर्धारित करून तेवढंच साठा मिळत असे आणि ते मिळवण्यासाठी लोकांची रांग लागत असे. म्हणजे भारतीयांना स्वातंत्र्यानंतरची जी दीनवाणी परिस्थिती होती किंवा आपण अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण नव्हतो, लोकांकडे तेवढी क्रयशक्ती नव्हती, कारण उद्योगधंदे, रोजगार, शेती या सर्वच बाबतीत आपली तेवढी प्रगती झालेली नव्हती. त्या काळात स्वस्त धान्य दुकानांमार्फत गहू, तांदूळ, रॉकेल जनतेला पुरवण्यात येई आणि रेशन किंवा राशन हा मोठा परोलीचा शब्द झाला होता. हमें भाषण नाही, हमें राशन चाहिए असं लोक म्हणायची आणि हातातोंडाची गाठ पडेल न पडेल असा तो काळ होता, मोलमजुरीचा काळ होता. अनेक ठिकाणी विद्युत जोड आलेले नव्हते. त्याच्यानंतर टेलिग्रामचं प्रस्थ होतं, पोस्टाचं प्रस्थ होतं, वाफेच्या इंजिनांचं प्रस्थ होतं, टेलिफोन असेल, रेडिओ, ह्यानंतर गोष्टी आल्या. त्या काळात किंवा साधारण 1980 ते 90, 95 या काळात किंवा 1980च्या अलीकडे रेशन कार्डचं फार महत्त्व होतं. रेशन कार्ड हा एक चांगला दस्तऐवज म्हणून मानला जाई, पुरावा ग्राह्य धरला जाई. आता रेशन कार्डला तसाही काही पुरावा मानण्यात येत नाही आणि आता तर रेशन कार्ड किंवा त्यावेळेस रेशन कार्डची चलती होती, अनेक लोक ते काढून द्यायचे. रेशन कार्डच्या अनुषंगाने कित्येक गैरव्यवहार, चुकीचे व्यवहार झाले आणि रेशन कार्डाच्या अनुषंगाने प्राप्त साठा, उपलब्ध साठा, वाटलेला दिलेला साठा आणि प्रत्यक्षात गायब झालेला साठा अशी सारी प्रकरणं आपण अनुभवलेली, डोळ्यांनी पाहिलेली आहेत. तथापि ह्या रेशन कार्डच्या माध्यमातून अनेक घरात चूल पेटलेली आहे, रॉकेल मिळाल्यानंतर स्टोव पेटलेला आहे. कुठल्याही प्रतीचं धान्य असेल, ते कमी प्रतीचं, कमी कस असलेलं तरी लोकांनी ते घेतलेलं आहे. गहू असेल, डाळी असतील, ज्वारी तर मला वाटतं मिळत नसेल, गहू आणि तांदूळच जास्त असेल, तो घेऊन लोकांनी आपली उपजीविका केलेली आहे. रेशन कार्ड हा अनेक वर्ष लोकांचा जगण्याचा आधार होता, दिलासा होता. गोरगरिबांच्या हक्काच्या घासाचं, अन्नाच्या घासाचं ते एक माध्यम होतं, ते ओळखीचं एक साधन होतं, ते आपल्या अस्तित्वाचा सुद्धा एक पुरावा होता. अशा पद्धतीचं रेशन कार्ड, ज्याला अन्नधान्य पुरवठा प्रमाणपत्र असं म्हणलं तरी काही हरकत होणार, असं हरकत कोणी घेणार नाही. आणि अशी अन्नधान्य पुरवठा कार्यालय, शिधा पुरवठा, त्याला शिधाही म्हटलं जायचं, शिधा पुरवठा दुकानं आता जवळपास दिसतात, पण त्याच्यामध्ये जाण्याचं लोकांना काही कारण उरलेलं नाही आहे. नावापुरती शिधापत्रिका आपल्या कडे लोकांनी बाळगलेली आहे, कारण लोकांची क्रयशक्ती वाढली, समाजाचा, देशाचा विकास होत गेला, त्यामुळे ह्या अन्नधान्यावर अवलंबून कोणी राहिलं नाही. तथापि कोरोनाच्या काळात ह्याच अन्नधान्याने लोकांना वाचवलं. अनेक गोरगरीब निर्धनांना, दारिद्र्य रेषेखालच्या लोकांना किंवा ज्यांची रोजी रोटी त्या काळात हिरावली गेली, ज्यांच्याकडे उत्पन्नाचं कुठलंही साधन नव्हतं, अशा या कोरोनाच्या काळातसुद्धा रेशनवर लोकांना तांदूळ असेल, गहू असेल, डाळी असेल, तेल असेल, साखर असेल, मिठाचा पुडा असेल, उपलब्ध करून देण्यात आला आणि लोकांनी या कोरोना काळात आपल्याला स्वतःला जगवलं. नरेंद्र मोदी सरकारचे जनतेला जो त्यांनी हा दिलासा दिला, हा आधार दिला, तो इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंदवून ठेवण्यात येईल. कारण पूर्वी रेशनच्या अनुषंगाने काळा बाजार व्हायचा. रेशनवर त्या काळात रेशनवर जनता साडी आणि जनता धोतरसुद्धा वाटण्यात आलेलं होतं, पण त्याची काय क्वालिटी होती, काय गुणवत्ता होती, लोकांनी ते घेऊन त्याचं गोधडी शिवायलासुद्धा वापर केला, कारण ते वापरण्याच्या लायकीचंच नव्हतं. एका धुण्यात ते फाटून जायचं, विरळ व्हायचं आणि त्याचा हे होऊन जायचं, ते पातळ होऊन जायचं.
अशा आणि रेशनवर येणाऱ्या धान्याच्या मागे लागून लोकांनी चार वेळा चौकशी करून धान्य आलं नाही आलं, आलंच नाही किंवा ते व्यपगत झालं, असं काही उडवाउडवीची कारणं देऊन त्याचा काळा बाजारात ते विकलं जाऊन अनेक लोकांच्या अनेक पिढ्या त्याच्यावर गब्बर झाल्या. रेशनवरील रॉकेलचा काळा बाजार होऊन ते पेट्रोल आणि डिझेलच्या भेसळीसाठी कामाला यायचं, असं आपण त्या काळात किंवा आत्ता 2014च्या आधीसुद्धा वाचलेलं आहे. आता स्टोव आणि रॉकेल ही गोष्ट नामशेष झालेली आहे, कारण घरोघरी गॅस आलेत आणि गॅस आपण सगळे घेतो, गॅस वापरतो. त्यामुळे रॉकेलमुळं होणारं प्रदूषण, चुलीमुळं होणारं प्रदूषण नाहीसं झालेलं आहे. आणि पेट्रोल डिझेलमध्ये भेसळीच्या रॉकेलला फुटणारे पायसुद्धा छाटून टाकण्यात आलेले आहेत. त्यामुळे रॉकेल हा विषय आता कायमचा बंद झालेला आहे. जसा युरियाचा काळा बाजार व्हायचा तसा रॉकेलचा काळा बाजार हा नरेंद्र मोदींच्या सरकारने पूर्णतः बंद केलेला आहे. आणि रेशनच्या माध्यमातून गोरगरिबांना, त्याच्यामध्ये अंत्योदय योजना असेल, त्याच्यामध्ये इतर काही श्रावणबाळ वगैरे योजना असेल, ज्यांना कोणीच नाही, निर्धन नाही, अशा लोकांना हे रेशनचं धनधान्य व्यवस्थितरित्या पोहोचेल, त्यांची रोजीरोटी भागेल, अशा पद्धतीचं हे रेशन कार्ड सगळ्यांना आजही काम देत आहे. आजही त्याचा उपयोग लोक करत आहे. त्यामुळे आपल्या अस्तित्वाची, तुमच्या माझ्या अस्तित्वाची, लहानपणी आपण जेव्हा रेशन आणायला जात असू, साखर असेल, रॉकेल असेल किंवा रेशन आले, धान्य आले, अशी वर्दी चौका चौकात, अशी वर्दी गावाबोळात आल्यावर लोक रांगा लावायचे, ते काटा, वजन आणि ते माप असायचं, त्याच्यामध्ये ते टाकायचे, आपण खाली पिशवी लावायचो, रॉकेलसाठी 5 लिटरचा डबा घेऊन जायचो आणि व्यवस्थित 1 लिटरचं माप देत आहे का ते खात्री करायचो. असे सगळे प्रकार आपण केलेले आहेत. रेशनवरचं धान्य तुम्ही मी आपण सर्वांनी खाल्लेलं आहे, त्याची चव आपण आजही जाणतो आणि त्याच्यावरच आपण जगलेलो आहोत. कालांतराने त्याच्यामध्ये अनेक अनियमितता आल्या, अयोग्य गोष्टी घुसल्या आणि त्याचा बट्ट्याबोळ झाला. तो एक वेगळा विषय आहे. तरी पण रेशन कार्ड ही आपल्या जगण्याची, ही आपल्या कुटुंब असण्याची, ही आपल्या सामाजिकीकरणाची, ही आपल्या ओळखीची, ही आपण ह्या देशाचे नागरिक आहोत, आपणही सरकारमार्फत धनधान्य किंवा रेशन शिधा मिळवण्याचे अधिकारी आहोत, लाभार्थी आहोत, हे सांगण्याची एक पोचपावती, एक खूण म्हणून होती. आणि स्वस्त धान्य दुकान जनतेसाठी सरकारने केलेली ती सोय होती. तथापि तो काळ सरला, आता त्याच्या पलीकडे आपण चाललेलो आहोत. आता आपण सक्षम आहोत. अनेक लोकांनी गॅसवरील सबसिडी सोडून दिलेली आहे.
सिलेंडरवरील जी सबसिडी आहे ती नष्ट करून लोकांना स्वयंपूर्ण करण्यासाठी आणि लोकांचं ज्यांनी जी सबसिडी नाही घेतली त्यांच्या खात्यात अनुदान जमा करण्यात येत आहे आणि दिवसेंदिवस ह्याच्यावरचं अवलंबित्व कमी करून लोकांना सक्षम, क्रयशक्तिवान असं करण्याचा सरकारचा जो मानस आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. आज लोक सिलेंडर एवढा महाग झाला आहे म्हणून गळा काढतात, ओरडतात, परंतु ते हे विसरतात की ते जिथं राहत आहेत त्यांनी ज्या किमतीला 1980 1990ला घर खरेदी केलं ते आज 2024-25ला त्याची काय किंमत आहे. तेव्हा आपल्याला पूर्वी मिळणारी जी वस्तू 10 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी ती आजही त्याच दराने मिळायला हवी असा अट्टाहास चुकीचा आहे. त्यावेळेस आपण खरेदी केलेली एखादी गोष्ट, आपलं घर, आपली जमीन आज त्याच किमतीला आपण विकू का? नाही, आज आपण बाजारभावाने विकू. तेव्हा हे चलनवलनातलं रुपयाच्या विनिमयातलं अंतर आपण समजून घेतलं पाहिजे आणि आपण जो सबसिडी सोडून जो निधी केंद्राला उपलब्ध करून दिला आहे केंद्र शासनाला, त्याच्यातूनच हे रस्ते, महामार्ग, देशाची सुरक्षा व्यवस्था, आपल्याला आपण कोरोना काळात 2-2 3-3 लस घेतल्या, त्या सगळ्यांसाठीचा पैसा, देशाच्या विकासासाठीचा पैसा, विविध मोठमोठ्या परियोजनांसाठीचा पैसा, विविध शेतकरी विकासासाठीचा पैसा, विविध नैसर्गिक आपत्तीत लोकांना ज्या संकटाचा सामना करावा लागतो, जी जीवित आणि वित्त हानी होते त्याची प्रतिपूर्ती कराव्या लागणाऱ्या निधीची तरतूद, अशा देशासाठी लागणाऱ्या असंख्य आर्थिक गोष्टींची तरतूद आपण आयकर भरण्याच्या माध्यमातून, विविध सबसिडी सोडण्याच्या माध्यमातून शासनाला उपलब्ध करून देत असतो. त्यामुळे याची खंत बाळगू नका, उलट अभिमानच बाळगा की आपण देशाच्या विकासाला कामी आलेलो आहोत. आणि आपलं हे रेशन कार्ड कधी काळी आपण शिधा घेतला, स्वस्त धान्य दुकानातून आपण गहू तांदूळ खरेदी केले, याचा अभिमान बाळगा, त्यांनाही धन्यवाद द्या. आज आपल्या ओळखीला पुष्ट करणारा, टेकू म्हणून उभा राहणारा हा दस्तऐवज असाच पुढच्या पिढीकडे सुपूर्द करा. आणि रेशन कार्ड ही आपली ओळख आहे, आपला आधार आहे, हे पुढच्या पिढीला समजून सांगा. तेव्हा ह्या नोटवरच थांबतो. आपला हा व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या आणि आपली काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.